सरकार कोणतंही असलं तरी आम्हाला भांडावं लागणार आहे. शेतकरी सरकारकडे जगावेगळं काही मागत नाही. आम्ही दुधाला चाळीस रुपये हमीभाव मागतोय. लोकसभेला फटका बसला तर विधानसभेला फटका बसायची वाट पाहू नका, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारला दिला आहे. दुधाला किमान चाळीस रुपये दर मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी व माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेत नगर मनमाड हा महामार्ग रोखला. बैलगाडी व गाया घेऊन शेतकरी या आंदोलनात आले. पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात जिल्ह्यात शेतकऱ्यांनी हा एल्गार केला आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. किती वर्ष आमच्या आया बहिणीने शेणामध्ये हात घालायचे? यावेळी राजू शेट्टी म्हणाले की सरकार कोणाचंही असलं तरी आम्हाला भांडावं लागणार आहे. मी अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी संघर्ष करतोय. अनेक सरकार आली आणि गेली, मात्र संघर्ष अद्यापही संपलेला नाही. शेतकरी सरकारकडं जगावेगळं काही मागत नाही. पशुखाद्यांच्या किमती वाढल्या, चाराचा खर्च वाढलाय, मजुरांची संख्या कमी झाली, गाय विकत येते घेता येत नाही आणि दूध धंदाही तोट्यात आहे, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. किती वर्ष आमच्या आया बहिणींनी शेणामध्ये हात घालायचा असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. लोकसभेला फटका बसला, विधानसभेला बसायची वाट पाहू नका. ते पुढे म्हणाले, आम्ही जगावेगळं काही मागत नाही, चाळीस रुपये हमीभाव मागतोय. दूध भुकटी भाव पडले की पाडले हे मला माहीत नाही, मात्र या कंपन्यांनी दुधाचा खेळ खंडोबा करून ठेवलाय. जर आयात केलेली दूध भुकटी आली तर दुधाचे भाव वीस रुपयांपेक्षाही कमी होतील. अनुदान देताना अडकाटी घातल्या जातात, टक्कल असणाऱ्या माणसाला चांगला कंगवा दिला जातो, अशी अवस्था आहे. अनुदान देताना कुठली अट ठेवू नका, अनुदान थेट शेतकऱ्याच्या नावावर जमा करा. लोकसभेला फटका बसला तर विधानसभेलाही फटका बसायची वाट पाहू नका. दूध दराची बैठक घेताना कोणाला बोलवायचं याची काळजीसुद्धा सरकारनं घेतली पाहिजे. चार वर्षापूर्वीसुद्धा अर्थसंकल्पनात अनुदानाची तरतूद ही केली होती. किती जणांना पैसे मिळाले, कसा ठेवायचा, अजितदादांवर तरी विश्वास. सरकारच्या या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. कांदा निर्यात, साखर धोरण, दूध दर, शेतमालाला हमीभाव यात कुठेही सरकार हे शेतकऱ्यांना न्याय देत नाही, अशी टीका यावेळी त्यांनी सरकारवर केली आहे.